वंदनीय मोदीजी हे सातारा जिल्ह्यात येतात आणि त्यांची सभा जी होती आहे की योगायोग बघा त्यांची सभा देखील यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीमध्ये होत आहे आणि त्यामुळं आम्ही असं त्यांच्याकडं तेन, मागणी करणार आहोत की त्यांना सर्वोच्च देशातला जो भारतरत्न पुर पुरस्कार आहे मरणोत्तरनंतर त्यांना त्यांच्यानी सन्मानित करावं मला एक समजत नाही आता, की असं बोलल्यानंतर मग माझ्या विरोधात असं बोललं गेलं की यांना आत्ता आत्ताच कसं सुचलं माझं म्हणणं आहे की मोदीजी येणार होते योग चांगला आहे योग ह्या चव्हाणसाहेबांच्या कर्मभूमीत सभा होणार आहे आम्हाला सुचलं पण एवढे वर्ष ज्या लोकांनी स्वतःला मानसपुत्र जे म्हणून संबोधित संबोधतात तर त्यांनी मग एवढ्या वर्षांमध्ये का स्वतःला दोन नंबरचा जो पुरस्कार आहे पद्मविभूषण स्वतःला त्यांना मिळाला तेव्हा असं वाटलं नाही का की आपल्या मानसपिताला देखील भारतरत्न पुरस् पुरस्कार मिळावा आणि जेव्हा आम्ही मागणी केली तर मग असं सांगण्यात आलं जर प्रे म्हणजे जे वर्तमानपत्रात जे आलं आहे किंवा मीडियामध्ये त्यात की यांना आत्ताच का सुचलं सुचलं म्हणजे ते मागंच व्हायला पाहिजे होतं ह्याचं इनिशिएटिव्ह त्यांनी घ्यायला पाहिजे होतं आम्ही कधी त्यांच्या चव्हाणसाहेबांच्या नाव सांगून आम्ही कधी मताचा जोगवा मागितला नाही ज्यांनी मागितला निदान तेवढं तरी निदान आजपर्यंत जे राज्य केलं चव्हाणसाहेब हे ते सगळं सगळे चव्हाणसाहेब मग पुढं फक्त मतं मिळवण्याकरता फक्त तुम्हाला त्यावेळेस यशवंत विचार दिसतात